सर, ॲसिडिटी आणि वेट लॉस सर.
ऍसिडिटी आणि वेट लॉस. किती वेट होतं मॅम?
माझं 77 होतं सर.
हो, 77 होतं. बर, आणि किती वेट लॉस झाला आपला?
आता 69 वर आहे सर.
69. किती दिवसात झालं हे?
सर, 3 महिने लागले सर मला.
3 महीने लागले. चलो कोई बात नहीं, हर किसी का शरीर अलग होता है, इसलिए तो हम बार बार डिस्क्लेमर देते हैं कि किसी का फास्ट होता है, किसी का कम होता है, क्योंकि हमारा मेटाबॉलिज्म रेट के ऊपर सारी चीजें होती है और सारी चीजें हम अगर टाइम टू टाइम फॉलो करेंगे तो डेफिनेटली हमें बदलाव होने में टाइम नहीं लगता. आपके कोच कौन है मैम?
सर, आशा गिरा मॅम.
क्या बात है यार, सभी के आशा गिरा मैम है, क्या बात है, बहुत बढ़िया, अमेजिंग कोच है आपकी. उनकी बात सुनिए और जो भी बोलती है ना, आंख बंद करके उसके ऊपर भरोसा करना है, पूछना नहीं है ये क्यों. Okay, what is right and what is wrong हमें पता नहीं होता, हमारे शरीर के लिए क्या जरूरी है क्या जरूरी नहीं है. तो हमें आर्ग्यूमेंट कभी नहीं करनी कोच से और उनको हमेशा सपोर्ट करना है, क्योंकि कोच ही एक ऐसा इंसान है इस धरती के ऊपर हमारे माँ बाप के बाद में का जो हमारा अच्छा चाहता है. मला सांगा, तुमच्या आई वडिलांनी कधी 5ला फोन करून उठवलं का हो? उठ ग, वर्कआउट कर भक्ती, असं म्हणली का आई कधी? आठवतंय का? सांगा बरं. <laughs> नाही ना? तर आपले कोच बघा किती आपली काळजी करत असतात. डॉक्टर आपल्याला औषधं लिहून देतात बघा, 15-15 दिवसाचे मेडिसिन लिहून देतात. डॉक्टरने कधी फोन करून विचारलं का, काय ग मेडिसिन खाल्लं का भक्ती, हे दुपारच्या गोळ्या घेतल्या का, पाणी पिली का, त्याच्यावर जेवण केलं का, असं होतं कधी? नाही होत.
नाही.
हा, पण आपले कोच आपल्याला दिवसातनं किती वेळा विचारतात सांगा बरं?
दिवसातून 2-3 टाइम विचारते सर.
विचारतात. अशी व्यक्ती आपल्या धर्तीवर नाहीये जी कोच सारखी आपली काळजी घेईल. त्यामुळे कोचला नेहमी फॉलो करायचंय, ऐकायचंय आणि डेफिनेटली तुमचा पुढचा रिझल्टही निघेल. त्याच्यासाठी wish you very all the best. तुम्ही याचं श्रेय कशाला देणार मॅम? कशामुळे हा बदलाव झाला असं वाटतं?
आशा गिराम मॅडम आणि सकल संतुलित आहार सर.
वर्ल्डचा नंबर 1 सकस संतुलित आहार आणि तुमच्या ग्रेट कोच. आणि काही त्रास होता या वाढलेल्या वजनामुळे?
हो सर, दम लागायचा, इंटरेस्ट नाही राहायचा सर काम करण्यामध्ये, कंटाळा यायचा.
ओके. आता कसं वाटतंय?
आता एनर्जेटिक वाटते सर.
क्या बात, एनर्जेटिक वाटतं. आणि कधीपर्यंत राहणार बरं आमच्या बरोबर?
सर, आता लाईफ टाईम जोपर्यंत आहे तोपर्यंत.
येस, भक्ती मॅम, खूप सारं welcome आहे तुमचं. नक्कीच तुम्हाला आम्ही लाईफ टाईम आमच्या सोबत ठेवणार आहोत. डेफिनेटली तुमच्यामुळे अनेक लोकांचं सुद्धा आरोग्य चांगलं होणार आहे. कारण आपलं शरीर चांगलं झालं तर आपण लोकांनाही सांगतो की तुम्हालाही चांगलं व्हा. चांगल्या लोकांसोबत राहिलो तर आपण तसे बनतो. डेफिनेटली या सर्वांचं श्रेय तुम्ही जसं सकस संतुलित आहाराला दिले, तसं मला सर्व लोकांना सांगायचंय की तुम्ही तुमच्या कोचला प्रॉपर, जे नवीन आहेत खास करून ज्यांना सकस संतुलित आहार माहित नाहीये, त्यांनी प्रॉपर आपल्या कोचला फोन करायचंय आणि आपल्या आहाराचं नियोजन करून आपल्या लाईफस्टाईलमध्ये, जीवनशैलीमध्ये बदलाव करायचा आहे, जेणेकरून तुमचं सुद्धा आशा गिरा मॅम सारखं 180 डिग्रीमध्ये आयुष्य चेंज होईल. ओके, सर्वांना हाच कॉन्फिडन्स मी सुद्धा देतोय, कारण इतक्या साऱ्या लोकांचं होतंय तर तुमचंही होणार आहे. So wish you very all the best. आणि हा भक्ती मॅडम यांचा पर्सनल रिझल्ट आहे, हा डिस्क्लेमर आहे त्यांचा. Wish you very all the best ma'am. Yes, next.
Thank you sir.
Yes, welcome.
Good morning sir.
Very good morning ma'am, नाव सांगा.
Sapna Burkule sir.
Sapna Burkule.
हां.
Okay, yes ma'am, कुठून आहात आणि बाय बॅकग्राऊंड?
कळमनुरी, कळमनुरी, जिल्हा हिंगोली सर. आणि मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे. सध्या स्टडी करते सर, स्टडी.
क्या बात है, बहुत बढ़िया. मॅम की डिग्री हुई है, ग्रॅज्युएशन पूरा हुआ है, बहुत बढ़िया. आणि हिंदी बोलू शकत असाल तर जास्त चांगलं होईल, काही लोक आपल्याकडे बाहेरनं पण आहे.
नाही नाही सर, आमची मातृभाषा मराठी आहे.
बरं, चलो नो प्रॉब्लेम, ठीक है.
मराठीमध्येच कंप्लीट.
आप मैं हिंदी में उनको समजाऊंगा, नो प्रॉब्लेम. काय कशाचं काय चॅलेंज घेऊन आला होतात मॅम इकडे?
सर, मी वजन वाढवण्यासाठी आले होते. माझं वजन होतं 45. आता 2 महिन्यामध्ये 4 किलो वजन वाढलेलं आहे. आता 50 झाले.
49 झालंय, 50 झालंय.
नाही, 50 झाले.
वाह, कॉन्ग्रेचुलेशंस, बहुत बढ़िया. वेट गेन किया है आपने, अमेजिंग, बहुत बढ़िया, डेफिनेटली. और आपके कोच कौन है मैम?
आशा गिरा मॅडम.
आशा गिरा मैम है, सुपर, बहुत बढ़िया, अमेजिंग कोच है आपकी. और या इस सब का श्रेय आप किसको देना चाहेंगे?
आशा गिरा मॅडम.
आशा जी को ही देंगे, सुपर. और सकस संतुलित आहार को. मैं सबको बताना चाहता हूं, जिस तरह हम खेत में पीक जो हमारा फसल होता है उसको बोते हैं और उसको अगर हम खाद और पानी नहीं देंगे तो क्या मैम वो पीक, वो जो फसल है वो बढ़ेगी?
नाही सर.
हाँ, तो हम जब अंडरवेट होते, जैसे ओवरवेट होना अच्छी बात नहीं होती, वैसे ही अंडरवेट होना भी अच्छी बात नहीं है. अगर कोई वेट लॉस, वेट गेन के लिए इस कॉल पे है तो उनको मैं बताना चाहूंगा, अंडरवेट अगर कोई व्यक्ति होती है तो बहुत सारी कैल्शियम डेफिशिएंसी और विटामिन मिनरल्स की कमतरता हमारे बॉडी में होती है और उसके कारण हमें बहुत सारी डिसऑर्डर भी हो सकती है. बहुत सारे लोगों को अलग-अलग चैलेंज आ सकते हैं, मुर्दूस बोलते हैं, कुपोषित होते हैं, बड़े होके भी पोषण नहीं मिलने के कारण हमारा शरीर कुपोषित होता है. तो उसको हम अगर अच्छा पोषण देंगे तो डेफिनेटली हमारी सारी जो डिसऑर्डर्स है, शरीर की जो बीमारियां है या फिर वो बीमारी की तरफ जा रहा है. सभी लोग बोलते हैं कि मेरा वेट कम है तो मैं बहुत हैप्पी हूँ, हेल्दी हूँ, ऐसा होता नहीं है. मैम, आपको बड़े हुए ये कम वजन के कारण कुछ तकलीफ थी?
हो सर, माझे नेहमी पाय दुखायचे आणि खूप म्हणजे थकवा पण यायचा.
ओके, पाय दुखायचे आणि थकवायचा. मैम के पैर बहुत दर्द करते थे और उनको हमेशा वीकनेस महसूस होता था, वो कभी एनर्जेटिक फील नहीं करती थी. आता कसं वाटतंय मॅम?
आता खूप छान वाटते सर. म्हणजे कुठलंही काम करायला कुठलाही थकवा येत नाही. मस्त सगळे काम व्यवस्थित होतात.
सुपर, बहुत बढ़िया. अभी सब अच्छा लगता है उनको, कोई वीकनेस नहीं है, कुछ नहीं है, एनर्जी लेवल हाई हुआ है. तो डेफिनेटली कब तक रहेंगे मैम हमारे साथ?
Sir, life time sir.
Life time रहना चाहेंगी. सो बहुत बढ़िया, अमेजिंग ट्रांसफॉर्मेशन है. और ये मैम का मैं डिस्क्लेमर देना चाहूंगा, उनका ये पर्सनल रिजल्ट है, हर व्यक्ति का रिजल्ट अलग हो सकता है. Wish you very all the best ma'am, और welcome है आपका हमारे इस आरोग्य परिवार में. Yes, next.
तुमचं नाव सांगायचं.
Good morning ma'am.
Good morning.
Yes, नाव सांगा.
Satyabhama Satyabhama Gangadhar Bele.
Okay okay, Satyabhama ma'am, कुठून आहात?
कळमदरी, हिंगोली जिल्हा.
ओके, आपल्या कोच कोण आहेत?
आशा गिराम.
आशा मॅम आहेत, क्या बात आहे. त्या तुम्हाला सोडत नाहीत, सर्वांना सोबत घेऊन फिटनेस मध्ये आणणारच. बहुत बढिया, अमेझिंग कोच आहेत. येस.
घराला घरच आहे जवळ.
अच्छा, घराला गरज आहे. आणि काय बरं चॅलेंज घेऊन आला होतात या आपल्या परिवारामध्ये?
माझं वजन वाढलं होतं आणि माझ्या अंगाला एक एक मुंग्या येत होत्या पूर्ण.
अंगाला मुंग्या येत होत्या?
हो, एक भाग पूर्ण मुंग्या येत होत्या.
एक भाग म्हणजे उनको वन साइड में क्रैम्प्स आती थी पूरे. ओके, कोणत्या बाजूला?
डाव्या बाजूला.
लेफ्ट साइड में. ओके, चलो बरं.
हो.
अजून काय चॅलेंज होतं मॅम?
ते तर मुंग्या येत होत्या, त्रास होत होता. मग त्या म्हणल्या घ्या आहार, म्हणल्या 10 तारखेला जॉईन झालं.
10 तारखेला. बरं, काही वजन कमी झालंय आपलं?
हो, 2 किलो कमी झालं.
येस येस, नक्कीच. आज 19 दिवसात 2 किलो कमी, छान रिझल्ट आहे. कसं वाटतंय, काही एनर्जी लेवल वाढली असं वाटतं?
चांगलं वाटतंय. हाताच्या मुंग्या थोड्या कमी झाल्या का, पायाच्या तेवढ्या राहिल्या का.
ओके ओके. आणि पुढे किती वजन टोटल कमी करायला सांगितलंय आशा मॅम यांनी तुम्हाला?
55 किलो करा म्हणले.
55 किलो कमी करायचंय? नाही नाही नाही.
नाही, 55 वर राहा म्हणले त्या.
अच्छा अच्छा, 55 वर आणायचंय. आता किती आहे?
65 होतं, 63 आहे.
Yes yes yes. आणि आता कॉन्फिडन्स आलाय का, येईल असं वाटतं?
हा, येईल वाटतंय.
<laughs> नक्कीच नक्कीच. तुमच्या कोच एवढं झालंय म्हणलं तर तुमचं करणार. आणि काय करता आपण मॅम बाय बॅकग्राऊंड?
शेती.
शेतकरी आहात, सुपर. बघा, शेतकऱ्यांना सुद्धा वेट लॉसची गरज आहे. मला या ठिकाणी सांगायचंय, किसान लोगों को भी वेट लॉस की जरूरत क्यों पड़ रही है? पहले हमारे जो दादा दादी थे वो बोलते थे कि हमारे जैसा अभी हमें हमने सुना है उनको बचपन में कि हमारे जैसा खाना अभी थाली में नहीं है, क्योंकि जमीन में ही नहीं है. क्या था पहले, हमारे देश की जो पॉपुलेशन है बहुत कम थी, 45-50 करोड़ के अराउंड उतनी थी. अभी 140 प्लस करोड़ हो गई है सीआर, जो चीन को क्रॉस किया है और डायबिटिक में हम नंबर 1 आ चुके हैं, मतलब शुगर की बीमारी. तो ये क्यों हुआ है? लोक संख्या, पॉपुलेशन बढ़ा है, बट जमीन नहीं बढ़ रही है. हमारी खेती कहाँ बढ़ती है? जमीन वाढते का मॅडम? लोक वाढले तरी जमीन आहे तेवढीच राहते ना?
काय तेवढे तेवढे.
तुमची किती एकर आहे?
आमची 7 एकर आहे.
हा हा, 7ची 14 झाली का?
7 एकर, 7.
लोक
नाही,
<laughs> लोक वाढले ना पण.
मालक मालक आहे तर सर्वेशी.
हा हाँ, लोग वाढले तो ये पॉपुलेशन बढ़ता है, तो जमीन में केमिकल और पेस्टिसाइड्स का मारा ज्यादा हो रहा है, क्योंकि वो अनाज है वो 140 करोड़ जो लोग हैं उनको कम पड़ता है, तो कम ना पड़े इसके कारण केमिकल और पेस्टिसाइड्स का बहुत ज्यादा अतिरिक्त ये यूज हुआ है उन फसलों पे, तो वही हमारे पेट में जा रहा है, वही थाली में है, वो हम हमारे बच्चों को भी वही दे रहे हैं। तो हमें सही पोषण चुनना है और सही पोषण क्या है ये लोग बता रहे हैं, आप उन्हीं के जुबानी सुन रहे हैं। वर्ल्ड का नंबर 1 सकस संतुलित आहार से उनकी लाइफ में क्या चेंज हुआ है, जरूर हम उनसे सुन रहे हैं. देखिए सत्यभामा मॅम, कशाला श्रेय देणार, कशामुळे तुमच्या लाईफमध्ये हा बदलाव झाला असं वाटतं तुम्हाला?
आहार घेतल्यामुळे बदलाव झाला.
आहार घेतला म्हणून बदलाव झाला. येस, आणि आपल्या कोचचं गायडन्स पण असतं त्याच्यासाठी. ओके, आणि तुमचे पण एफर्ट्स असतात, 100% द्यायचं आहे.
हो.
आणि तुम्हाला जी पुढचा तुमचा जो वेट लॉस आहे, डोळे झाकून आशा गिराम मॅडमच्या वर विश्वास ठेवायचा आहे.
हा.
आशा मॅडम म्हणतील ते करायचं आहे. डेफिनेटली तुम्ही एक दिवस त्यांच्यासारख्या फिटनेस जर्नी हासिल करणार आणि healthy, medicine free, active lifestyle जगणार.
हो.
येस, या ठिकाणी डिस्क्लेमर आहे, या सर्वांचाच देतो की या सर्वांचे रिझल्ट खूप छान अमेझिंग आहेत, परंतु ते पर्सनल आहेत, व्यक्ती परत्वे वेगळे रिझल्ट येऊ शकतात. सत्यभामा मॅम आणि ऑल टीम, तुम्हा सर्वांशी बोलून खूप छान वाटलं. Wish you very all the best for your future next health journey म्हणूया आपण. नुसतं वेट लॉसवर किंवा वेट गेनवर फोकस न होता अनेक लोकांना हेल्थ रिझल्ट चांगले मिळतात, कारण सही पोषण अगर हमारे शरीर को मिलता है, जिस तरह फसल को हम खाद और पानी बराबर देंगे तो बहुत ज्यादा अच्छे तरीके से हमें उसका उत्पादन मिलता है. तो शरीर को भी हम हेल्दी अगर रखेंगे, उनको खान पान सही तरीके से देंगे, तो डेफिनेटली हमारी जो आगे की जर्नी है वो भी हम डॉक्टर मुक्त जी सकते हैं. तो wish you very all the best. बहुत बढ़िया, आप सभी से बात करके अच्छा लगा और डेफिनेटली हमें ऐसे ही बार बार वर्कआउट गाइड करते रहिए और खुद के हेल्थ के ऊपर ध्यान दीजिए. ओके, चलो बाय बाय, मिलते हैं आपको चलो कल वर्कआउट पे. ओके, तर या ठिकाणी नवीन लोक कोणी असतील?
Thank you sir.
Yes, welcome ma'am, welcome, wish you very all the best.
Thank you, thank you. आज workout संधी दिल्याबरोबर thank you sir.
Yes yes yes, welcome ma'am, welcome, बहुत बढ़िया. नवीन लोक हँड राईज करा, जे काल 2-3 दिवस झालेत, 8 दिवस झालेत जॉईन करतायत.
एक
आपण एखादा रिझल्ट, नवीन लोक, चलो नवीन नवीन जॉईन करा.
चला.
कोण आहेत? करिश्मा मॅडम हँड राईज केलाय, कुठे आहेत? कॅमेऱ्यातच नाहीत करिश्मा मॅडम. हे लहू शिंदे कोण आहेत? लहू शिंदे, तुम्हाला अनम्यूट पाठवतो, बोला. लहू शिंदे मॅडम बोला, अनम्यूट करा. हा बोला.
हा नमस्कार.
नमस्कार, गुड मॉर्निंग, कसे आहात?
हा, good morning sir.
Yes yes yes, बोला, कुठून आहात सर, कधीपासून आहात इकडे आमच्या फॅमिलीमध्ये?
Sir, Lahu Shinde, Ambejogai. एक 20 मे ला जॉईन होतो सर.
ओके, बर बर, 20 मे ला जॉईन झालात. आपले कोच कोण आहेत सर?
माझे coach Digambar Kedar sir.
Okay, Digambar Kedar sir, okay, क्या बात है. आणि काय चॅलेंज घेऊन जॉईन झाला तिकडे?
सर, चालताना असा दम लागत होता, पोटाचा घेर असा पूर्ण वाढलेला होता सर.
चालताना दम लागत होता, पोटाचा घेरा वाढला होता.
तर एक 7 किलो. हा सर.
ओके, बरं. आणि काय किती वेट कमी केलं बरं आपण?
तर 7 किलो 900 ग्राम कमी झालं सर.
वाव, कॉंग्रॅच्युलेशन, बहुत बढिया. 7 kilo 900 gram, super amazing result आहे. आणि नक्कीच आता काही दम वगैरे लागतोय तसा?
आता एकदम फ्रेश वाटतं सर, दिवसभर मोकळं.
अच्छा, फ्रेश वाटतं, क्या बात है, बहुत बढिया. आणि काय मॅडमचा काय रिझल्ट आहे मॅडम?
मॅडम 2 दिवस झालं सर जॉईन झाले.
अच्छा, madam good morning, good morning ma'am, बढिया.
Good morning sir.
खूप छान, 2 दिवस झाले जॉईन झालेत. आणि काय पुढचा अजून किती वेट लॉस करायचा आहे सर?
सर, आणखी 6 किलो करायचं सर, टोटल 11 किलो.
बरं, होईल असं वाटतं? गॅरंटी आहे?
100% होणार सर.
100% होणार, क्या बात है, बहुत बढिया. सर, या वाढलेल्या वजनाने जो त्रास होता तो आता काही कमी वाटतोय?
सर, आता कमी वाटतो त्रास नाही आता.
येस येस येस, बहुत बढिया, अमेझिंग, डेफिनेटली. आणि कधीपर्यंत राहणार आहात आमच्या सोबत? चला, लिव्ह झाले वाटतं ते, काय नेटवर्क इश्यू असेल, नो प्रॉब्लेम. करिश्मा मॅडमला एकदा आपण विचारू. मनोज गवळी सर, तुमचाही घेऊ एक्सपिरियन्स, हँड राईज आहे तुमचा. येस करिश्मा मॅम, चला बोला. Karishma ma'am, good morning. Camera off करा मॅडम तुमचा, म्हणजे आम्हाला आवाज प्रॉपर येईल. नेटवर्क इश्यू दिसतोय तुमचा, थोडा कॅमेरा बंद करून बोललात तरी चालेल. करिश्मा मॅम, कॅमेरा बंद करून बोललात तरी चालेल.
नाही नाही, चालू ठेवते.
चलेगा, आपका रेंज लग नहीं रहा है ठीक से है करके, इसलिए मैं बता रहा हूँ. कैमरा ऑफ करेंगी भी तो नो प्रॉब्लम. ऑफ करके बात करिए, ऑफ करके बात करिए कैमरा, ताकि आपसे हम बेहतरीन तरीके से बात कर सके और बाकी लोगों को भी सुनने को आए. बताइए आप, कैमरा ऑफ करिए मॅम.
हॅलो.
हाँ, कॅमेरा बंद करून बोललात तरी चालेल.
रहने दीजिए कुछ।
कैमरा बंद रखा तो
क्या है ना, मुझे व्हाइट डिस्चार्ज से बहुत कमजोरी आ रही है ना, तो इसलिए मुझे चलना ज्यादा, फिरना वगैरह अच्छा नहीं लगता, ऐसे घबराहट से।
आपका आवाज कम आ रहा है मैम, इसलिए आप कैमरा बंद करके बात करेंगी तो ज्यादा बेहतरीन तरीके से हमें आवाज आएगी। प्लीज मेरी रिक्वेस्ट है आपको, कैमरा ऑफ करिए। हेलो,
ठीक है।
आप कैमरा ऑफ नहीं करेंगे तो बात कैसे करेंगे मैम? आप बोलिए बोलिए। नेटवर्क बता रहा है आपका डाउन बता रहा है, इधर मुझे नेटवर्क आपका लो बता रहा है। सो क्या, चलो आप कैमरा बंद करेंगे तो ही हम आपसे बात कर पाएंगे, नहीं तो हो नहीं रहा है। चलो मनोज गवड़ी सर ने हैंड रेज किया है, उनको भी हम एक बार सुनेंगे कहाँ से हैं, और वो बहुत एक्साइटेड दिख रहे हैं अपना एक्सपीरियंस शेयर करने के लिए। सो हम सुनेंगे उन्हीं के जुबानी, उनकी जो एक्सपीरियंस जर्नी है, what is क्या है। So good morning Manoj sir. Unmute करायचं आहे, अनम्यूट करायचं आहे, आवाज तर आला पाहिजे ना आम्हाला. अनम्यूट करा और हिंदी बोलेंगे तो अच्छा रहेगा. चलो good morning.
हाँ, good morning sir.
Very good morning, कैसे हैं?